नमस्कार साधक हो, मी आज आपल्यासमोर आध्यात्मिक भक्तिरसातील सहावे पुष्प सादर करणार आहे. ते आज संत कान्होपात्रा यांचे अभंग तसेच त्यांचं जीवन, त्यांचा प्रवास यावर आपण आज प्रकाश टाकणार आहोत. याआधी पहिले पुष्प श्रीमद भगवद्गीता यावर, तर दुसरे पुष्प श्री संत तुकाराम महाराज आणि तिसरे पुष्प संत श्री एकनाथ महाराज, तसेच चौथे पुष्प श्री ज्ञानेश्वर माऊली आणि पाचवे पुष्प संत श्री नामदेव महाराज असे सर्व संतांच्या कार्याबद्दल तसेच त्यांचे अभंग, गाथा, त्यांचं प्रबोधन, लोकांवर होणारा प्रभाव असा सर्वांगीण विकास यावर संतांची मतं, विचार आणि साधकांप्रती असणारी ओढ असा हा प्रकाश टाकणारा भक्तिरस मी सादर केला आहे. ते आपण स्मार्टर गीता या चॅनलवर अवश्य पहा. smartergeeta21 या चॅनलवर अवश्य पहा. तसेच आपला अभिप्रायही मला कळवा. आपली मतं जरूर शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण संत कान्होपात्रा यांच्या कार्याकडे वळूया. संत कान्होपात्रा ह्या महाराष्ट्रातील थोर भक्तिपर संत म्हणून ओळखल्या जातात. कान्होपात्रांची कथा भक्ती, शौर्य आणि आत्मबलिदानाने भरलेली आहे. हे भगवान विठोबाची निस्सीम भक्त होती. तिचे आयुष्य पुरोगामी विचारासाठी आणि स्त्री सक्षमीकरणासाठी एक प्रेरणा आहे. कान्होपात्राचा जन्म मंगळवेढा, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र येथे झाला. ती एका गणिकेच्या घरी जन्माला आली. तिची माता अत्यंत सुंदर परंतु समाजात गणिका म्हणून ओळखली जात होती. कान्होपात्रा स्वतः अत्यंत रूपवती, बुद्धिमान आणि कलाक्षेत्रात प्रवीण होती. विशेषतः तिचे गायन, नृत्य आणि कविता ह्या फार प्रसिद्ध आहेत.
कान्होपात्रा लहानपणापासूनच वारकरी संप्रदायाच्या प्रभावाखाली आली. संत नामदेव, संत संत एकनाथ महाराज, संत तुकाराम यांचे अभंग आणि कथा ऐकून तिच्या मनात विठोबाविषयी म्हणजे विठ्ठलाविषयी अढळ श्रद्धा निर्माण झाली. तिने आपला सौंदर्याचा वापर भक्तीसाठी केला आणि इंद्रायणीच्या काठावर बसून विठोबाचे, पंढरीच्या विठोबाचे अभंग गाऊ लागली. कान्होपात्रा सुंदर तर होतीच, परंतु गणिकेच्या घरी जन्मलेली असल्यामुळे समाज तिला तुच्छ लेखू लागला. तिच्या विषयी वाईट साईट बोलू लागले. पण तिने देवाच्या भक्तीतूनच आपले मोक्ष शोधले. तिच्या भक्तीने लोकही प्रभावित झाले आणि तिला संत म्हणून मानू लागले. पंढरपूरच्या राजाने तिच्या सौंदर्यामुळे तिला राजवाड्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण कान्होपात्राने स्पष्ट नकार दिला, कारण ती फक्त विठ्ठलाची, विठोबाची दासी होती. कान्होपात्रा यांचा एक प्रसिद्ध अभंग आहे. तो तिच्या भक्तीचा आणि आत्मसमर्पणाचा शिवाय विठोबावरच्या नितांत श्रद्धेचा सुंदर नमुना आहे. देह गेले तरी चालेल, पंढरीनाथी पाय पडावे, अंगीचा थोडा उरावा हाची मज ठावा. त्याचा अर्थ असा आहे, माझं शरीर संपलं तरी चालेल, पण मला फक्त फक्त पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी वाकता आलं पाहिजे. शरीराचा एक थेंब सुद्धा विठोबाच्या चरणाशी जोडलेला राहावा, एवढं माझं अस्तित्व अंतिम ध्येय आहे. हा अभंग म्हणजे विठोबावरचा तिचा परिपूर्ण प्रेमभाव आणि भक्तीचे परम शिखर आहे. तिच्यासाठी शरीराचं अस्तित्व तेव्हाच अर्थपूर्ण होतं जेव्हा ती विठोबाच्या सेवेत असते. कान्होपात्रा हिचं सामाजिक कार्य तिच्या काळाच्या दृष्टिकोनातून अत्यंत क्रांतिकारी आणि प्रेरणादायी होतं. ती वारकरी संत होती, पण तिचं योगदान केवळ धार्मिक नव्हतं, तर सामाजिक सुधारणाच्या दृष्टीनेही खूप मोठं होतं. कान्होपात्रा एका गणिकेच्या घरात जन्मली, हे समाजात तिला खालच्या दर्जाचं मानलं जायचं.
तिने हे सर्व सामाजिक बंधन तोडून मी फक्त विठोबाची दासी आहे असे ठाम सांगितले. हे एक स्त्री सन्मानाचं आणि आत्मनिर्णयाचं मोठं विधान होतं. त्या काळात एक स्त्री स्वतःचा मार्ग निवडते हे फार धाडसाचं काम होतं. तिची भक्ती निर्बंधापासून मुक्त होती. तिने विठोबाचं नामस्मरण करताना जात, वर्ग, व्यवसाय या सर्व गोष्टी झुगारून दिल्या आणि आपला रस्ता तिने स्वतःच तयार केला. ती वारकरी परंपरेच्या समता आणि भूतदया या तत्वांना अनुसरून होती. जेव्हा पंढरपूरचा राजा तिला जबरदस्तीने नेऊ पाहत होता, तेव्हा तिने प्रतिकार केला आणि आपल्या जीवनासाठी लढा दिला. हा प्रतिकार स्त्री स्वातंत्र्य आणि नैतिकतेचा एक उंच आदर्श ठरतो. ती आपल्या अभंग भजनाद्वारे लोकांमध्ये श्रद्धा, समर्पण, विवेक आणि आत्मबल जागृत करायची. तिच्या गाण्यामधून ती आध्यात्मिक आणि सामाजिक असा जागर घडवीत असे. कान्होपात्रा हे केवळ एक भक्तिमय नाव नव्हे, तर ती एक सामाजिक क्रांतिकारी होती. तिच्या आयुष्याचा प्रत्येक टप्पा हा लढा होता तिचा, तिचा त्याग होतं आणि नितांत विठ्ठलावरची भक्ती. हे सगळं समाजातील विषमता, स्त्रीदमन आणि अन्यायाच्या विरोधात उभी राहिलेली एक तेजस्वी स्त्री म्हणजेच कान्होपात्रा होती. कान्होपात्रा एका गणिकेच्या घरी जन्मली म्हणून तिला समाजाने खूप कमी लेखलं. तसंच ती स्वतःला तिने विठोबाची दासी म्हणून स्वीकारलं आणि स्त्रीच्या आत्मसन्मानाचा नवा मार्ग दाखवला. ती म्हणायची, देहाच्या बाजारात नको माझं मोल ठरवू, माझी ओळख आता विठोबाची भक्त आहे. तिचा हा आत्म अभिमान आजही स्त्री शक्तीचं प्रतीक मानलं जातं. ती वारकरी संप्रदायाची अनुयायी होती, ज्यात समता, बंधुता आणि जातीपलीकडली भक्ती यावर तिचा भर असतो. कान्होपात्राने आपल्या अभंगातून समाजातील जातीय भेदाभेद, स्त्री पुरुष विषमता यांना विरोध केला. ती सर्व भक्तांसाठी म्हणायची, विठोबा कुणालाच भेदाने पाहत नाही, त्याच्या दारी सर्व समान.
विठोबाच्या दारी सर्व समान आहेत आणि हे कान्होपात्राने.
अभंग, कीर्तन आणि भजन याद्वारे कान्होपात्रा लोकांमध्ये ईश्वरप्रेम, साधेपणा आणि आत्मज्ञान जागृत करीत असे. ती म्हणायची, देह हा फसवा आहे, नाम घेता न लगे काही सावा आहे. तिचं कीर्तन म्हणजे धर्म आणि समाज शुद्धीचं माध्यम होतं.
कान्होपात्राने अनेक चांगली कार्य केली आहेत.
त्यांच्या कार्याचा म्हणजे भक्तीचा सामाजिक उपयोग कसा करायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे कान्होपात्रा. तिची कृती, तिचे अभंग आणि तिचा संघर्ष हे आजही स्त्री पुरुष समतेसाठी, सामाजिक न्यायासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रेरणा देतात. कान्होपात्रा म्हणे देवा तूच माझा जीव, कान्होपात्रा म्हणे देवा तूच माझा जीव, तुझ्या दारीची हे पाय ठेवीन शेवटचा श्वास, तुझ्या दारीचे हे पाय ठेवीन शेवटचा श्वास. पूर्ण aatmsamrpan, शेवटचा श्वास सुद्धा विठोबाच्या पायाशी घ्यायची कान्होपात्राची इच्छा आहे. काय पाहसी मायेचा देह, अंतरी माझ्या विठोबा मेह, पाहता तोची सर्व ठाई, विसरले देहपण जीवी. स्त्रीच्या देहावरून नका मोजू, माझं अंतःकरण विठोबाने व्यापलेले आहे. मी देहभान हरपून विठोबाच्या चरणी लीन झाले आहे. कान्होपात्रा यांचे काही गाजलेले, वारंवार कीर्तनात गायले जाणारे अभंग आहेत. हे अभंग आजही वारकरी संप्रदायात, कीर्तनात, लोकगीतांमध्ये आणि भावगीत स्वरूपात गायले जातात. तिच्या अभंगात स्त्रीत्वाचा अभिमान, सामाजिक विरोध, भक्तिमय समर्पण आणि विरह हे सर्व भाव आहेत. कान्होपात्रा विठोबाला माझं जीवन, माझा प्राण, माझा एकमेव स्वामी मानते. ती सांगते की देह, मन आणि आत्मा सगळं त्याच्यासाठीच आहे. स्त्री भक्तीला मान नसेल तर देह निरर्थक आहे.
तिच्या बहुतेक अभंगात अंतर्मनातील तडफड, निराशा आणि अद्वितीय भक्तिभाव दिसतो. विठोबाच्या चरणाशी जोडलेलं तिचं आयुष्य खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण वाटतं आणि बाकी सर्व तिला व्यर्थ आहे असं वाटतं. संत कान्होपात्राचे अभंग म्हणजे विठोबावरील अढळ भक्ती, स्त्रीत्वाचा अभिमान आणि देहभान विसरून भक्तीत हरवण्याची अवस्था व्यक्त करते, तेच तिचे अभंग आपल्याला शिकवतात. कान्होपात्राने स्त्री उत्कट भक्तीचा आविष्कार तिच्या अभंगातून दाखवलेला आहे. तसंच समाजातील अन्यायाविरुद्ध तिने आवाज उठवलेला आहे आणि विठोबाच्या भक्तीसाठी संपूर्ण देह आणि मन अर्पण केलेलं आहे. तिच्या अभंगातून विठोबाच्या दर्शनासाठी आर्ततेने केलेली विनवणी दिसते. तसंच देहाश्रयी जगाच्या मोहावर प्रहार करणारे अभंगही तिने लिहिले आहेत. तसेच हे अभंग वारकरी संप्रदायात विशेष मानले जातात. तिची भक्ती, तडफड, aatmsamrpan व स्त्री सन्मान या भावनांनी ओतप्रोत असे कान्होपात्राचे अभंग प्रसिद्ध आहेत. काय पाहसी मायेचा देह, अंतरी माझ्या विठोबा मेह. पाहता तोची सर्व ठाई, विसरले देहपण जीवी. माझ्या शरीराकडे पाहून माझं मूल्य ठरवू नका. माझ्या अंतःकरणात फक्त विठोबा विठ्ठल भरलेला आहे. त्यालाच मी जिकडे तिकडे सगळीकडे पाहते आणि शरीराचं शरीरभान हरपलं आहे. माझं शरीरभान हरपलं आहे आणि मला सगळीकडे विठ्ठलच दिसत आहे.
अनुभूती येत असे. अशी ही संत कान्होपात्रा अजरामर झाली.
देह गेले तरी चालेल, पंढरीनाथी पाय पडावे. अंगीचा थोडा उरावा, हाची मज ठावा. माझं शरीर नाहीसं झालं तरी हरकत नाही, फक्त विठोबाच्या चरणी माझं अस्तित्व टिकून राहावं हेच माझं अंतिम ध्येय आहे. असे अनेक अभंग संत कान्होपात्रा यांचे सुंदर, भावपूर्ण आणि भक्तिरसात न्हालेले अभंग आहेत. हे अभंग तिच्या विठोबावरच्या प्रेमाची तीव्रता, आत्मसन्मान आणि भक्तिमय वेदना व्यक्त करतात.
पंढरीच्या विठोबाच्या पायाशी तिने प्राण समर्पित केले व तिथेच समाधी प्राप्त झाली. तिची समाधी मंदिराच्या परिसरातच आहे. ती एकमेव महिला संत आहे जिची समाधी मंदिराच्या अंतरंगातच आहे.
अशी ही आध्यात्मिक भक्तिरसातील कान्होपात्रा, संत कान्होपात्रा. आपल्याला जर ही आवडली असेल तर आवडलीच असेल, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.